रविवारचा सुट्टीचा दिवस आणि काहीतरी स्पेशल मस्त खाण्याची क्रेविंग होणार नाही, शक्यच नाही. पण करायला गेले एक आणि झाले तिसरेच या नियमानुसार व्हेज पुलावचा लग्नाच्या पंक्तीत मिळणारा किंवा महाप्रसादाच्या भोजनाला मिळणारा मसाले भात तयार झाला होता आणि तेही हटके माझ्या स्टाईलने. आणि याचं श्रेय फक्त आणि फक्त रोहित शर्माला जातं, कारण त्याने तिकडे सेंचुरी मारली आणि माझी इकडे शिट्टी चुकली. पण असो, उसके लिए ऐसे 10 पुलाव कुर्बान. चला, फारशी बडबड न करता रेसिपीज बघूया. यासाठी सगळ्या भाज्या एकत्र करा. जसं मी फ्लावर, गाजर, वटाणे, सोयाबीन घेतले होते, तुम्ही बटाटा किंवा बीन्स असंही ॲड करू शकता. 2 वाटी दही फेटून घेऊन यात हे सर्व व्हेजीज ॲड करायचे आहेत. मग मिरच्या, अद्रक लसूणची पेस्ट, पुदिना, तुमच्या आवडीचे मसाले, तिखट, कोरिएंडर पावडर, जिरा, गरम, हळद मसाले असे सर्व मसाले ॲड करून बरिस्तो ॲड करायचा आहे व या सर्वांना मिक्स मिक्स करा. 15 ते 20 मिनिटं मॅरिनेट करायला या सर्व व्हेजीजना ठेवून द्यायचं आहे. आता कुकरमध्ये 1 चमचा तूप व तेलात जिरे, मोहरी, कढीपत्ता यांना तडतडू देऊन उभा चिरलेला कांदा भाजून घ्यायचा आहे. मग टोमॅटो टाकून तोही भाजा. मी यातच मीठ ॲड करते, म्हणजे टोमॅटो पटकन शिजून जाईल. यात पुन्हा तुमच्या आवडीचे मसाले ॲड करून तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. मॅरिनेट केलेल्या व्हेजीस ॲड करून यांना 5 मिनिटं पाणी सुटू द्या. यानंतर यात अर्धा तास भिजवलेला तांदूळ ॲड करून तोही मिक्स करून चांगला परतवून घ्यायचा आहे. यात पाणी ओतून शिट्ट्या द्या. मस्त खमंग चटकदार पुलाव तयार होतो. एन्जॉय करा.